नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर उद्या आहे गोकुळअष्टमी आणि आज आपण बनवणार आहोत gopalkala. तर पहा, त्यासाठी मी घेतलेले आहे ज्वारीच्या लाह्या. साधारण वजनी प्रमाण बघाल तर 30 ते 40 ग्रॅम आहेत. सेम तशा साळीच्या लाह्या पण घेतलेल्या आहेत. 1 कप भिजवून घेतलेले पोहे घेतलेले आहेत. पोहे साधारण 20 ते 25 ग्रॅम असं वजनी प्रमाण आहे अंदाजाप्रमाणे. काळे फुटाणे घेतलेले आहेत लहान वाटी. पंढरपुरी डाळ घेतलेली आहे 2 टेबलस्पून. याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवूनही घालू शकता. 2 काकड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे बारीक तुकडे करूनही घालू शकता, तसं पण छान लागतं. हे आहे कैरीचं लोणचं 1 चमचा घेतलं आहे. लिंबाचं लोणचं गोड असेल तर ते पण घाला, त्यानेही चव सुंदर येते. आणि हे घट्ट साईचं दही आहे. दही जास्त आंबट नको, दही कमी आंबट असलेलंच घ्या. चवीपुरती साखर 2 टेबलस्पून आणि कोथिंबीर. गोकुळाष्टमीला gopalkala हाच श्रीकृष्णाला नैवेद्य असतो. आणि हे आहे डाळिंबाचे दाणे. डाळिंबाचे दाणे, पेरू, सफरचंद अशी फळं घरात असतील तर तीही बारीक चिरून घाला, त्यानेही चव छान येते. चवीपुरतं मीठ आणि लिंबू जर असेल घरामध्ये तर अर्ध लिंबू बारीक पिळून व्यवस्थित घाला. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करणार आहे. थोडीशी चव घेतल्यानंतर त्यामध्ये लोणचं आणि दही याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर ते आपण नंतर ॲडजस्ट करणार आहोत. तर सर्वप्रथम मी चमच्याने सगळं व्यवस्थित हलवून घेणार. त्यानंतर मी हाताने त्याला छान व्यवस्थित मिक्स करणार आहे, कारण ते हातानेच खूप व्यवस्थित मिक्स होतं. उद्या gopalkala आहे म्हणजेच गोकुळाष्टमी, तर श्रीकृष्णाला हा नैवेद्य नक्की दाखवा आणि घरातल्या सगळ्यांना हा खाण्यासाठी अतिशय सुरेख लागतो gopalkala. मुलंही आवडीने खातील आणि तो तितकाच हेल्दी आहे. तर पहा, यामध्ये मी थोडंसं 1 कप दही आणि थोडेसे 2 टेबलस्पून लोणचं घातलेलं आहे. बाकी सगळं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपला gopalkala हा तयार झालेला आहे. तर पहा, आता ह्या गोपाळकाल्याचा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवणार आणि मग हा gopalkala आम्ही खायला घेणार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. छान हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.